मनुज जरांगे पाटील यांच्या हत्येच्या कटामध्ये धनंजय मुंडेंचा जवळचा माणूस हा अटक झालेला आहे अशी माहिती आहे की हा जो आत्ता झालेला व्यक्ती आहे तो धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे त्यांचा तो पीए आहे धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांनी जी काही माहिती दिलेली आहे ती अतिशय धक्कादायक आहे या माहितीने धनंजय मुंडे अडचणीत येऊ शकतात या माहितीने धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे धनंजय मुंडेंच्या जवळच्या माणसानं जी काही माहिती सांगितलेली आहे ती अतिशय धक्कादायक आहे पोलिसांनी नेमकं काय सांगितलेलं आहे धनंजय मुंडेंच्या जवळच्या माणसाने म्हणजेच अटक झालेल्या माणसाने काय सांगितलेलं आहे हे सगळं काही समोर आलेलं आहे नेमकं सत्य काय आहे धनंजय मुंढेंच्या जवळच्या माणसानं नेमकं सांगितलं काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे नमस्कार मंडळी माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे तर चला व्हिडिओ जाणून घेऊया कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो मंडळी धनंजय मुंढे यांच्या वेगवेगळे आरोप पाहिले धनंजय मुंढेवर कशाप्रकारे आरोप झाले जरांगे पाटलांनी आरोप केले आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून धनंजय मुंढे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की हे सगळे आरोप खोटे खोटे आहेत आणि सगळे आरोप हे फे त्यांनी फेटाळले मात्र आता धनंजय मुंडे पीए हा अटक झालेला आहे आणि ती काही त्यांनी जी काही माहिती सांगितलेला आहे ती अतिशय धक्कादायक आहे धनंजय मुंडे यांच्या पियेनं जी काही माहिती दिली आहे ती खरी धक्कादायक म्हणावी लागेल कुठेतरी जरांगे पाटलांच्या हत्येच्या कटामध्ये धनंजय मुंडे यांचा संबंध नाही असं सांगत असताना आता मात्र धनंजय मुंढेंचा पियेश अटक झाल्याने कुठेतरी एक मोठा कनेक्शन उघड पडतंय की काय असा प्रश्न पडलेला आहे कारण जरांगे पाटलांनी एक आरोप केला होता की धनंजय मुंडेचा पीए म्हणजेच कांचन साळवी हा पीए आहे आणि त्या पीएनच माझ्या हत्येच्या कटाची सुपारी घेतली होती अमोल खुने आणि दादा गरुड या माणसाला देण्याचं ठरवलं होतं किंवा दिली होती आणि यामध्ये त्या पियेनं काय सांगितलेलं आहे कांचन साळवी हा कांचन साळवी कोण आहे तर धनंजय मुंढेंचा अतिशय जवळचा कार्यकर्ता हा मानला जातो आणि धनंजय मुंढेंच्या एक प्रकारे प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा सहभाग राहत असतो धनंजय मुंढेंकडून त्याची वेगवेगळी कामं तो करून घेत असतो जसं की वेगवेगळे मुद्दे अप्रूव्हल करायचे असतील किंवा त्यांचं कॉन्ट्रॅक्ट अप्रूव्हल करायचं असतील काही कामं असतील रस्त्याचे कामं असतील वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्ट असतील हे सगळे कामं कांचनसाळवी हा धनंजय मुंडे यांच्याकडून करून घेत होता किंवा एक प्रकारे धनंजय मुंडे यांच्या जवळचा ओळखीचा अशा प्रकारचा हा कांचन साळवी होता आणि या कांचन साळवीला अटक झालेली आहे कांचन साळवीनं जे काही पोलिसांसमोर सांगितलेलं आहे ते अतिशय धक्कादायक आहे कांचन साळवीनं सांगितलं की जरांगे पाटील आणि या सगळे जे माणसं आता समोर आलेत आरोपी हे सगळे जवळचे माणसं आहेत अमोल खुने असतील किंवा दादा गरुड यांचे जुने संबंध आहेत जवळचे लोक आहेत आणि जरांगे पाटलांचा डाव होता की माझ्या थ्रू म्हणजे कांचन चाळवीच्या द्वारे धनंजय मुंढेंसोबत धनंजय मुंढे यांना फसवायचा कशाप्रकारे धनंजय मुंढेंच्या वेगवेगळ्या रेकॉर्डिंग कॉल रेकॉर्डिंग जसे की वेगवेगळ्या जोडून ज्या की खऱ्या नसतील मात्र त्याला कटकूट करून किंवा बनावट करून हा कांचन साळवी यांना देणार आणि अमोल खुने असतील किंवा दादा गरुड असतील हे जरांगे पाटलांकडे देणार आणि याच्यातून कुठेतरी धनंजय मुंढे यांना फसवण्याचा प्रयत्न हा होता अशा प्रकारची मान्यता कांचन साळवी यांनी दिलेली आहे आणि कांचन साळवीनं अतिशय धक्कादायक आरोप सुद्धा केलेले आहेत की मी धनंजय मुंढेंच्या जवळचा आहे मी धनंजय मुंढेंच्या सोबत काम करत होतो धनंजय मुंडे यांची माझी चांगली ओळख होती अशा प्रकारचं कांचन साळवीनं सांगितलं होतं जे काही असेल ते धनंजय मुंढेंसोबत मी काम केलेली होती आणि माझ्यासोबत अमोल खुने याची ओळख होती अमोल खुने कोण होता तर माझा पाहुणा होता किंवा माझ्या जवळचा होता आणि या अनुषंगाने अमोल खुनेची माझी चांगली ओळख होती मात्र माझी दादा गरुड या व्यक्तीशी कुठलाही संबंध आलेला नव्हता अशा प्रकारचं अमोल खुने सांगितलं दत्ता साळवीनं सांगितलं होतं मात्र दत्ता साळवी आणि अमोल खुने यांना दादा गरुडीची भेट घालून झा घालून दिल्याचं सुद्धा बोललं आणि दादा गरुड हा अशा प्रकारचे कॉल रेकॉर्ड्स रेकॉर्ड्स मागत होता वेगवेगळ्या गोष्टी मागत होता आणि कुठेतरी धनंजय मुंढ्यांना या सगळ्यामध्ये फसवण्याचा प्लान हा जरांगे पाटलांचा होता अशा प्रकारचं कांचन साळवी या नावाच्या व्यक्तीनं सांगितलेलं आहे जो की धनंजय मुंढेंचा पी ए मानला जातो आणि हा संशयित आरोपीसुद्धा मानला जातो पहिले तरी याला अटक झाली नव्हती हा पुढेही आला नव्हता कुठे गायब होता माहिती नव्हतं मात्र काल पुढे आला आणि त्याने पुढे आल्यानंतर अशा प्रकारचे आरोप किंवा अशा प्रकारची माहिती देण्याचा एक प्रकारे प्रयत्न केलेला आहे जी माहिती आता महाराष्ट्रात खळबळ उडून दिलेली आहे आणि अतिशय धक्कादायक माहिती म्हणावी लागेल धनंजय मुंडे यांचा कुठेतरी पी ए मानला जाणारा हा कांचन साळवी नेमका कोण होता काय होता अजून सुद्धा बाकी आहे मात्र हा बीडचा धनंजय मुंढे यांचा जवळचा कार्यकर्ता होता हे तर समोर आलेलाच आहे म्हणून आता पाहणं महत्वाचं आहे की या कांचन साळवीला नेमका अजून पुढची काही माहिती आहे का काय नाही किंवा या सगळ्या आरोपीच्या कटामध्ये कोणाचं नाव उघड होतंय सगळ्या काही पुढे येणं अजून बाकी आहे लवकरच ते पोलिसांनी जाहीर करतील मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय कमेंट मध्ये नक्की कळवा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला ला करा शेअर करा लाईक करा